नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. ही अपडेट आहे M S R T C अंतर्गत Nanded येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या एका वर्षाच्या कालावधीसाठी जे आहे ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जे आहे यामध्ये रिक्त पदांचा तपशील त्यांनी खाली दिलेला आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी अधिक अशी माहिती. तर यामध्ये मेकॅनिक मोटार व्हेकल ट्रेडच्या एक्केचाळीस जागा आहे. यामध्ये स्टायपेंड अकरा हजार एकशे तेहतीस रुपये राहील. डिझेल मेकॅनिकच्या बत्तीस जागा आहे, यामध्ये नऊ हजार आठशे शहाण्णव रुपये राहील. शीट मेटल वर्करच्या आठ जागा आहे, यासाठी सुद्धा सेम आहे. त्यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरच्या दोन जागा आहे, यामध्ये अकरा हजार एकशे तेहतीस रुपये स्टायपेंड राहील. त्यानंतर ऑटो इलेक्ट्रिशियनच्या पाच रिक्त जागा आहे, यामध्ये सुद्धा नऊ हजार आठशे शहाण्णव रुपये स्टायपेंड राहील. वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या दोन जागा आहे, यासाठी सुद्धा सेम स्टायपेंड आहे. त्यानंतर पेंटरच्या दोन जागा आहे आणि टर्नरच्या सुद्धा दोन जागा आहे, यामध्ये प्रत्येकी अकरा हजार एकशे तेहतीस रुपये इतकं स्टायपेंड तुम्हाला प्रत्येक महिन्याला दिलं जाईल. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास तसंच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून जो आहे संबंधित ट्रेडमध्ये त्यांचा I T I जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. तर आता वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर उमेदवाराचं वय जे आहे हे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी किमान पंधरा वर्ष आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गासाठी वयोमर्यादेमध्ये पाच वर्षाची शिथिलता त्यांनी दिलेली आहे. आता यानुसार जे आहे मित्रांनो तुम्हाला अप्लायची प्रोसेस सांगतो. सुरुवातीला खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्या आर्टिकलच्या लिंकमध्ये गेले तर तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता आणि त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवरतीच तुम्हाला मी तुमच्या ट्रेडनुसार अप्लायच्या ज्या लिंक्स आहे यासुद्धा प्रोव्हाइड करून दिलेल्या आहे, त्यानुसार तुम्ही ते प्रोव्हाइड केलेल्या लिंकवरती अप्लाय करू शकता. आता यामध्ये सुरुवातीला जे काही I T I उमेदवार आहेत त्यांनी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती त्यांचं रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना M S R T C division Nanded या ठिकाणी जे आहे ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं आहे. तर आता अप्रेंटिसशिप इंडियावरती जे ट्रेड लिंक राहील तर त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता आणि अप्लाय केल्याची प्रत जी आहे तुम्हाला ती सेव्ह करून घ्यायची आहे किंवा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि ती प्रत घेऊन तुम्हाला विहित छापील नमुन्यातील जो काही अर्ज आहे त्यासोबत ती जोडायची आहे. आता तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलं असं आपण गृहीत धरूया आणि ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर जे आहे उमेदवारांना ऑफलाईनसुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं आहे. आता ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे हा तुम्हाला आस्थापना शाखा विभागीय कार्यालय राज्य परिवहन Nanded या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यासाठी जे आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हा नमुना तुम्हाला मिळून जाईल. तर सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेमध्ये तुम्हाला हा अर्जाचा नमुना मिळेल. यामध्ये चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे.
आता विहित नमुन्यातील छापील अर्जाची किंमत त्यांनी सांगितली आहे, जे की ओपन कॅटेगरीसाठी पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पंच्याण्णव रुपये आहे. आता त्यासाठी जे काही उमेदवार आहे त्यांना त्यांचा कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत तेथे देणे गरजेचं आहे. आणि यामध्ये जे आहे उमेदवार हा येथे दिलेला आहे की Nanded जिल्ह्यातच I T I उत्तीर्ण झालेला असावा. इतर जिल्ह्यातील I T I उमेदवार जे आहे त्यांचा अर्ज जो आहे यामध्ये विचारात घेतला जाणार नाही. मुद्दा क्रमांक सहा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर मुद्दा क्रमांक सात हा त्यापेक्षाही अत्यंत महत्त्वाचा आहे. तेथे दिला आहे उमेदवार मागील तीन वर्षापूर्वी I T I उत्तीर्ण झाला असेल तर त्याचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे दोन हजार बावीसपासूनचे पंचवीसपर्यंतचे उमेदवार जे आहे यामध्ये एलिजिबल आहेत आणि त्याच्या आधी जर तुम्ही I T I झालेले असाल तर असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. आता उमेदवाराची जी निवड आहे ही फक्त आणि फक्त I T आयच्या बेसिसवरती राहील. आणि यामध्ये दिलं आहे की उमेदवार अनुत्तीर्ण झाला असेल किंवा त्याच्या शैक्षणिक सत्रामध्ये खंड पडला असेल तर I T I उत्तीर्ण झालेल्या एकूण प्राप्त गुणावरील टक्केवारी न धरता फक्त पस्तीस टक्के गुण जे आहे त्यांना गृहीत धरले जाईल. आता यामध्ये जे आहे उमेदवाराचा ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट जो आहे हा जनरेट केला जाईल. त्यानंतर जॉईनिंगच्या आधी त्यांचं जे काही डॉक् मेडिकल व्हेरिफिकेशन आहे ते सुद्धा केलं जाईल. हे मेडिकल व्हेरिफिकेशन मान्य जिल्हा शल्य शल्यचिकित्सक Nanded यांच्या अंतर्गत केल्या जाईल आणि यामध्ये एका वर्षाच्या कालावधीसाठी ही भरती राहील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही संपूर्ण अशी माहिती होती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत Nanded विभागांतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर एकूण चौऱ्याण्णव रिक्त जागांसाठी ही भरती आहे Apprenticeची आणि या संदर्भात तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.